पाटील साहेबांनी, आमदार साहेबांनी गडहिंग्लज तालुका महिला अध्यक्षाचं नाव दिलं, त्यासाठी आधी मी त्यांचे मनापासून आभार मानते. हेमांगी शिवराज देसाई यांच्या आजपासून आपण गडहिंग्लज तालुका अध्यक्षपदी निवड करतोय, त्यांना पुढच्या कार्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या या पुरोगामी करवीर नगरीमध्ये दादा प्रथमतः आपलं मनापासून स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून ही पक्ष संघटना तळागाळातील माणसापर्यंत भक्कम करण्याचं काम आदरणीय दादा करत आलेले आहेत. ज्यांच्या रोखठोक निर्णय क्षमतेनं, कार्यतत्परतेनं प्रसिद्ध, राज्यामध्ये प्रसिद्ध असलेले आदरणीय दादा, आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, आदरणीय आपले नेते, आपले आमदार सन्माननीय पाटील साहेब असतील, या दोघांनी आदरणीय दादांसारख्या लोकभिमुख नेतृत्वाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. आज आमदार साहेबांचं कार्य आपल्या सगळ्या लोकांना नव्याने सांगण्याची गरज नाही, पण स्वर्गीय कुपेकर साहेब असतील, पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या विचारांचा वारसा घेऊन पुढे आलेले, या सगळ्यांनी या मतदारसंघामध्ये विकासाचा पाया रोवला. पण खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये विकासभिमुख आणि विकासाचा कळस रचण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आपल्या लाडक्या आमदार साहेबांनी केलं. सर्व शासकीय योजना तळागाळातील प्रत्येक गोरगरिबांच्यापर्यंत पोहोचवण्यापासून ते लाखो कोटींची विकास कामे या मतदारसंघापर्यंत केली. साहेब, आमदार साहेब, ज्या पद्धतीनं आपल्या कामाचा धडाका, ज्या आपल्या साधी राहणीमानातून सुद्धा प्रत्येक माणसाला आपलंसं करण्याची आपली जी क्षमता आहे, या ताकदीवर, या माझ्या माय माऊलींच्या आणि माझ्या बंधूंच्या आशीर्वादावर येणारं मैदान सुद्धा तुम्ही त्याच ताकदीनं माराल यात तीळ मात्र शंका नाही. आज आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली राज्यातील राज्य शासनाचा शासनाचा जो कामाचा धडाका, योजनांचा धडाका आहे, खरं बघायला गेलं तर दादा माझ्या माय माऊलींच्यासाठी दोन्ही हाताने तुम्ही भरभरून दिले. दादा नेहमी म्हणत असतात की मी तुमच्यावर तुम्हाला हे सगळं देतोय म्हणजे तुमच्यावर काही उपकार करत नाही. खरं तर दादा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. आज बघायला गेलं तर माझ्या माता भगिनींच्यासाठी पेन्शन योजना, खऱ्या अर्थानं ज्यांच्या कुटुंबामध्ये ज्यांची मुलं ज्यांना बघत नाहीत, सुना बघत नाहीत, अशा माझ्या म्हाताऱ्या लोकांनी कुठं जायचं? आणि यासाठीच तोडगा म्हणून आपल्या शासनानं आदरणीय दादांनी काढलेली पेन्शन योजना, या पेन्शनच्या माध्यमातून माझ्या माय माऊली आपला दवाखाना करू शकतात, आपल्या महिन्याच्या गोळ्याचा खर्च भागवू शकतात, एखादी आवडीची गोष्ट खरेदी करू शकतात. आणि ही जी पेन्शन योजना दादा सुरू केली, खऱ्या अर्थानं माझ्या समोर बसलेल्या सगळ्या माझ्या वृद्धांचा आशीर्वाद आपल्या या शासनाला, आपल्याला आणि इथं बसलेल्या आमच्या आमदार साहेबांना नक्कीच मिळेल. मोफत ऑपरेशनच्या सोयी सुविधा, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी मोफत ऑपरेशनसाठी आपण सर्व पेशंटना उपचारासाठी घेऊन जातो. ही योजना फक्त आपल्या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी नाही, तर सबंध राज्यातील अनेक लाखो लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला बघायला मिळतो. दादा इथं आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, मागच्या काही महिन्यापूर्वी आम्ही शतायुष भव हा एक कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमानिमित्त मोफत ऑपरेशन झालेल्या माझ्या माय माऊलींच्या भेटीगाठी असा एक स्नेह मेळावा आम्ही ठेवला होता. यामध्ये अनेक माझ्या माय माऊली मोफत ऑपरेशन झालेल्या भेटायला आल्या होत्या. एक माऊली दादा सांगत होती, तिच्या कुशीमध्ये बाळ होतं, ती सांगत होती की साहेब, तुमच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून ज्या योजनांचा आम्हाला लाभ झाला आणि या योजनामुळे, या मोफत ऑपरेशनच्या सोयीमुळे जे माझ्या कुशीमध्ये आज बाळ आहे ते जिवंत आहे. एक माऊली दादा सांगत होती, माझ्या कपाळावरचं हे जे कुंकू आहे हे सुरक्षित कुणामुळे असेल तर या मोफत ऑपरेशनच्या सोयीमुळे. एक माऊली सांगत होती की माझा बाप वाचला, कुणी सांगत होती की माझी आई वाचली, कुणी सांगत होतं माझं बाळ वाचलं, तर कुणी सांगत होतं माझा संसार वाचला. दादा खरंच तुम्ही म्हणताय तसं आपल्याला मतं मागण्याची काही गरज नाही. त्या दिवशीच्या या शतायुषी भव कार्यक्रमामध्ये माझ्या माय माऊलींच्या डोळ्यातील अश्रू, शतायुषी भव कार्यक्रम होता पण जाता जाता आपल्याला विजयी भव म्हणून सांगून गेला. यातच दादा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांची जीत आहे. आज बांधकाम कामगाराच्या माध्यमातून दादा समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माय माऊली बांधकाम कामगार आहेत, सांगायला अभिमान वाटतो या गोष्टीचा. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर अनेक वस्तूंचा पुरवठा माझ्या मा माय माऊलींच्या मुलांच्यासाठी शिष्यवृत्ती योजना असेल, आज भांडी वाटपाचा कार्यक्रम सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये दा, दादा मी हा संसाराचा सेट वाटण्याचा कार्यक्रम घेतो. खरं बघायला गेलं तर दादा समोर भांडी घासायची पडलेली आम्हाला दिसली की आमच्या डोक्यावर आट्या यायला सुरू होतात. असं वाटतं कधी कधी भांडी फोडून टाकावीत की काय, हे सगळं आम्हीच का करावं असा आमच्या माय माऊलींना प्रश्न पडतो. पण असं असताना जेव्हा जेव्हा शासनाच्या माध्यमातून आम्हाला भांडी मिळायला सुरू झाली, खऱ्या अर्थानं आमच्या भांड्यांच्यावरचं प्रेम आम्ही दाखवून दिलं. लाईनीच्या लाईनीमध्ये उभं राहून छोट्या दुधाच्या चमच्यापासून ते दादा पातेल्यांप्रमाणे पर्यंत या भांड्यावर आमचं प्रेम आहे. शेजारणीला एखाद्या भांड्यातून भाजी दिली, एक दिवस आम्ही वाट बघतो, दोन दिवस बघतो, तीन दिवस जरी झाले आणि ते भांडं परत नाही दिलं की बाई तुला उद्या भाजी परत आणून देतो, पण ते भांडं आमचं आमचं ते इतकं प्रेम आमच्या भांड्यांच्यावर दादा आमच्या या माय माऊलीचं आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं माहेरवासिनीला माहेरीतून संसाराचा आहेर मिळतो त्या पद्धतीचा आहेर आज दादा आमच्यासाठी, या माझ्या माय माऊलींच्यासाठी आपण दिलात. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून आज बघायला गेलं तर अनेक माय माऊली असतील, माझ्या सगळ्या भगिनी असतील, अनेक डॉक्टर असतील, अनेक चुकीच्या गोष्टी करत असलेल्या बघायला मिळतात. गर्भामध्येच असलेली कळी जी फुलता आधीच आपण खुडून टाकतो, स्त्री भ्रूण हत्या ज्याला आपण म्हणतो, त्या स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढायला लागलं. हे कशामुळं? तर याला अनेक कारण आहेत. अनेक लोक काय म्हणतात की मुलगी जन्माला आली की वाढवण्याची ताकद आमच्यामध्ये नसते, मग तिला वाढवा, तिचा खर्च करा आणि मग परत तिला द्यायची लोकांच्या घरात, हे एवढं कोणी सांगितलंय? त्यापेक्षा तिचा गर्भामध्ये हत्या करण्याचं प्रमाण वाढते. पण दादा खरं तर लेक लाडकी योजना तुम्हाला सहज सोपी जरी वाटत असली तर यामुळं काय घडले तुम्हाला मी सांगू इच्छिते. यामुळे स्त्री भ्रूण हत्या संपलेल, स्त्री भ्रूण हत्या खुंटलेले. कारण माझ्या माय माऊलींना वाटायला लागले, जर मी आज एखादी मुलगी जन्माला घातली तर शून्य ते अठरा वर्ष वयोगटापर्यंत एक लाख रुपयाचा ठेवा दादा तुम्ही आमच्या मुलींच्यासाठी दिला. आणि खऱ्या अर्थानं माझ्या मुलींचं आयुष्य घडवण्यामध्ये, माझ्या मुलींच्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये दादा तुम्ही जो हातभार लावला, या हातभारीमुळे अनेक पद्धतीनं मोठ्या प्रमाणात वाढलेल्या स्त्री भ्रूण हत्या कमी झाल्या आणि आम्ही आमच्या मुलींना जन्माला घालायला लागलो.
आज बघायला गेलं तर मुलींना मोफत शिक्षण, सावित्रीबाई फुलेंनी दगड मातीच्या गोळ्या अंगावर झेलली की माझ्या मुली शिकल्या पाहिजेत. अनेक संकट पार केली, अनेक वादळ पार केली, कशासाठी? राजमाता जिजाऊ तयार झाल्या पाहिजेत, पुन्हा सावित्री तयार झाली पाहिजे, पुन्हा अहिल्याबाई होळकर तयार झाले पाहिजेत. पण असं असताना मुलींना शिक्षणाला खर्चासाठी अनेक मुलींना असं होतं की शिक्षण घेण्याची ऐपत नसते, मुली हुशार असतात, पण असं असताना सुद्धा अर्ध्यावर शिक्षण सोडावं लागतं आणि मग आमची माय माऊली, आमचे वडीलधारी माणसं कुणाच्या तरी गळ्यात माझ्या मुलीला घालून रिकामी होतात. पण खऱ्या अर्थानं दादा मुलींना शिक्षण मोफत केलं आणि सावित्रीबाई फुलेंच्या विचारांची पुनरावृत्ती कुणी केली असेल तर ती आदरणीय दादांनी केली. यासाठी आधी दादा तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करते. दादा, अनेक योजना आपण सांगत आलेलो आहोत, पण एक महत्त्वाचा आणि आवर्जून मनापासून वाटलेली गोष्ट म्हणजे दादा, आपण जो विधवा माता माऊलींच्या वतीने झेंडा फडकवण्याचा कार्यक्रम घेतला, प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, या दोन दिना दिवशी बघा आपण आपल्या ग्रामपंचायतीच्या दारात, शाळेच्या दारात तीन तीन दिवस ध्वजारोहण केलं, केलं की नाही? तीन दिवस झेंडा फडकवला, फडकवला ना? हा एक सोहळा दादा आपल्या माध्यमातून झाला. आज माझी विधवा माय माऊली घरात आपल्या लेकाचं लग्न असलं तर तिला अक्षदा टाकायला मुभा नाही, आपल्या लेकीचं लग्न असलं तर तिला कन्यादान करायला मुभा नाही, घरात एखादा धार्मिक कार्यक्रम असला तर दादा माझी माय माऊली कोपऱ्यात कुठेतरी बसलेली असते. माझ्या माय माऊलींना, विधवा माता भगिनींना कुठेही किंमत नाही. आम्हाला असं वाटतं की माझा नवरा गेला म्हणजे माझी नटाई थटाईची आवड गेली, माझी बागडायची आवड गेली, माझी मान सन्मानाची आवड गेली. पण असं असताना सुद्धा दादा आपण विधवा माता भगिनींच्या हातात जी झेंड्याची दोरी दिली त्या निमित्तानं जो माझ्या विधवा माय माऊलींचा सन्मान केला यासाठी आणि दादा तुमच्या मनापासून मी आभार व्यक्त करते. फार वेळ मी घेत नाही. चौथ्या महिला धोरणाच्या माध्यमातून दादा तुम्ही आमच्या नावासमोर आधी मुलींच्या नावासमोर आईचं नाव, वडिलांचं नाव आणि मग आडनाव लावलं. खऱ्या अर्थानं नऊ महिने गर्भामध्ये आम्ही या त्या लेकराला सांभाळत असतो. नऊ महिन्यानंतर त्याला जन्माला घालण्याच्या कळा यातना सहन करत असतो. त्याला मोठं करण्यासाठी इतके कष्ट करतो की आमच्या हातावरच्या रेषा सुद्धा धुसर होतात, त्यांच्या हातावरच्या रेषा उज्ज्वल उज्ज्वल करण्यासाठी. असं असताना दादा ज्यांच्या ज्यांची आमच्या बरोबर गर्भामध्ये नऊ महिने नाळ जोडलेली आहे त्यांच्याबरोबर आमचं नाव सुद्धा अजूनपर्यंत जोडलं गेलं नव्हतं. ही खंत कोणी भरून काढली असेल तर ती आदरणीय दादांनी भरून काढली. उद्या यदा कदाचित माझं पोरगा पोरगी डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, कुठला तरी अधिकारी होईल, माझ्या गावाच्या विशीवर जेव्हा त्याचा बोर्ड लागेल, त्या बोर्डावर जेव्हा माझ्या माय माझ्या लेकराच्या समोर जेव्हा माझं नाव असेल, दादा खऱ्या अर्थानं माझ्यातल्या मीचा आणि माझ्यातल्या स्त्रीचा तुम्ही सन्मान केला, यासाठी तुमच्या मनापासून आभार मानते. प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार. दादा कसं होते, नवऱ्याबरोबर भांडण झालं, सासूबरोबर भांडण झालं की आम्हाला तटकरे साहेब एक शब्द ऐकावा लागतोय, माझ्या घरातून बाहेर हो. पण तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला प्रॉपर्टीमध्ये निम्मे मालक केले, उद्या यदा कदाचित सासूबरोबर भांडण झालंच म्हणजे झालं तर करू नका, झालं तर नवऱ्याबरोबर झालं तर बिचारा दादा तो काय आम्हाला उद्या घराच्या बाहेर हो म्हणायला काय धाडस करणार नाही, कारण त्यांच्या निम्मे एस्टेटीचे प्रॉपर्टीचे आम्ही सगळे मालक आहोत. यासाठी दादा तुमच्या मनापासून आभार व्यक्त करते.
आणि सगळ्यात महत्त्वाची धडाकेबाज योजना म्हणजे दादा लाडकी बहीण योजना. खऱ्या अर्थानं दादा शंभर रुपये हजेरीपोटी माझी माय माऊली शेतामध्ये राबत असते. ऊन वारा पावसात सुद्धा आजारी असताना सुद्धा माझ्या आजची हजेरी बुडू नये म्हणून शेतामध्ये राबत असते. तटकरे साहेब पंधरा दिवस शेतात राबल्यानंतर पंधरा दिवसानंतर पंधराशे रुपये हजेरी माझ्या माय माऊलीला मिळते. आणि पंधरा दिवसाच्या कष्टाची कदर कोणी केली असेल तर आदरणीय दादाने केली, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केली. खरं बघायला गेलं तर एखादी साडीच्या दुकानावरून, ड्रेसच्या दुकानावरून जाताना एखादी साडी आवडली, ड्रेस आवडला की तटकरे साहेब आम्ही आमच्या मनाला मुरड घालतो, कारण आमच्या डोळ्यासमोर महिन्याचं बिल उभं राहतं. लाईट बिल असेल, टीव्हीचं बिल असेल, फोन बिल असेल, मुलांच्या ट्युशनची फी असेल, शाळेची फी असेल, दूधवाल्याचं बिल असेल. आणि मग आपण म्हणतो जाऊ दे बाई, कशाला ही साडी घ्यावी, त्यापेक्षा आपल्या पोराची फी भरलेली बरी, कशाला ही साडी घ्यावी, त्याच्यापेक्षा याच्यातून दुधाचं बिल भागतंय. आणि अशा भागवा भागव्या करत दादा आपल्या मनाला मुरड घालणारी आणि या सगळ्या आपल्या आवडीनिवडीला बगल देणारी माझी माय माऊली जेव्हा ती एखादी आवडणारी साडी खरेदी करेल, जेव्हा आवडणारा ड्रेस खरेदी करेल, खऱ्या अर्थानं दादा आपण केलेल्या कामाची पोचपावती मिळाली असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. आमच्या खात्यावर दादा काही काही जणांची खाती पण नव्हती, आमच्या खात्यावर शून्य रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये. पण दादा मनापासून आनंद या गोष्टीचा वाटतो की जेव्हा आमच्या खात्यावर तीन हजार रुपये आले आणि आम्ही जे खातं चेक करत राहिलोय तीन हजार, म्हणजे झोपल्यावर सुद्धा आम्हाला असं वाटतं अरे आज माझ्या खात्यावर तीन हजार आहेत. दादा पैशाची किंमत नाही. खरं तर अनेक असे पैसे आमच्याकडे येतील पण जातील पण, पण खऱ्या अर्थाने हे पैसे नाही तर आमच्यासारख्या माय माऊलींच्या संकटातला हा फार मोठा आधार आहे. आणि हा आधार दादा तुम्ही दिला, किती किती म्हणून गोष्टीसाठी तुमचे आभार मानू. म्हणूनच दादा नेहमी म्हणत असतात की मी काय तुमच्यावर उपकार करत नाही, खूप गोष्टी आहेत ज्या तुमच्याच आहेत त्या तुम्हालाच मी देत आहे. पण दादा देण्याची सुद्धा वृत्ती खूप मोठी असावी लागते. ही वृत्ती दादा तुमच्याकडे आहे. किती किती आणि कुठल्या कुठल्या गोष्टींच्यासाठी दादा तुमचे आभार मानावे हे आम्हाला कळत नाही, पण जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या माय माऊलींच्या कष्टाची कदर केली, माझ्या माय माऊलींच्या प्रत्येक गोष्टीची किंमत केली, कदर केली, त्यासाठी दादा आपले आभार. फार वेळ घेत नाही, पण दादा आम्ही आमच्या भावांना राखी बांधायला जातो, ओवाळायला जातो. रक्षाबंधनची भेट तुम्ही पहिला हप्ता आमच्या खात्यावर जमा केला, आता भाऊबीज येईल, तिसरा चौथा हप्ता आमच्या खात्यावर जमा होईल. आम्ही भावाकडे जातो, भावाला राखी बांधतो. आम्ही फार काही अपेक्षा त्यांच्याकडनं करत नाही. त्यांनी मला दहा हजारची साडी घ्यावी असं कधी अपेक्षा करतो का हो आपल्या भावाकडं? भावाने आपल्याकडून राखी बांधून घ्यावी, येताना एक भाऊजाईनं कब्बर चहा द्यावा, एवढीच काय ती आमची अपेक्षा असते. आणि जेव्हा दादा आम्ही रिकाम्या हाताने घरी परत येतो, काही भाऊ असतात ऐपतीत, ते देतात, काही जणांना बिचाऱ्यांना घडत नाही, पण आम्ही कधी त्याची अपेक्षा करत नाही. आम्ही येता येता त्यांना सुद्धा शतायुषी भाऊ म्हणून येतो, तुम्ही सुखी राहा म्हणून येतो, त्यांच्याकडं यशस्वी होण्याचा आशीर्वाद देऊन येतो. पण दादा कसं होतं, आम्ही जेव्हा गावाकडे येतो, भाऊबीज झाली, रक्षाबंधन झालं की आम्हाला त्याची कदर नसते, पण शेजारची म्हणते काय ग काय घेतलं भावानं? आणि जर तिच्याकडे एखादी चांगली साडी असली की मुद्दामून अपमान करण्यासाठी मला दाखवायला येईल, हे बघ माझ्या भावानं हे मला घेतलंय. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त कुणाला कदर माझ्या भावानं काय घेतली याची कुणाला गोष्ट पडलेली असेल तर ती माझ्या शेजारणीला पडलेली असते. पण दादा, यानंतरच्या काळात मी अधिकारानं, सन्मानानं, आपुलकीनं सांगेन की माझा भाऊ मला काय घेऊ नको घेऊ, माझा भाऊ मला साडी घेऊ नको घेऊ, पण आज माझा लाडका भाऊ, माझा आदरणीय मुख्यमंत्री दादा माझ्या समोर बसलेला आहे. काही गरज नाही मला माझ्या भावानं सगळं घेण्याची. एवढ्या भरघोस आणि दहा हातानं माझ्या भावानं माझ्यासाठी दिले. खरंच या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दादा तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करते. असाच आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या सोबत तुमच्या शुभेच्छा असाव्यात. फार वेळ घेत नाही. येणारा काळ हा निवडणुकीचा काळ. खरं तर आमदार साहेबांच्या बद्दल तुमच्याबरोबर काय आणि किती बोलावं, त्यांचं काम खरं तर तुम्हीच आम्हाला सांगावं, इतकं मोठं काम या जनसामान्यांच्यात राहून केलेलं आहे. पण आजपर्यंत जेवढं जेवढं या शासनानं दिलं, आजपर्यंत जेवढं दादांनी दिलं, आजपर्यंत जेवढं आदरणीय आमदार साहेबांनी दिलं, त्याची परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपला आशीर्वाद रूपी मतांचा पाऊस तुम्ही या उमेदवारांच्यावर पाडावा. येणाऱ्या काळात राजेश पाटील तर आमदार होतीलच, ती काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, पण आदरणीय दादांना मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवल्याशिवाय माझ्या माय माऊली शांत बसणार नाहीत. आणि ज्या दिवशी पोहोचवतील त्या दिवशी दादा वाघिणीचा वाटा या यशामध्ये कुणाचा असेल तर माझ्या समोर बसलेल्या माय माऊलींचा असेल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते आणि थांबते. फार वेळ घेत नाही, पण जाता जाता दादा एक विदा करंदीकरांची एक कविता आठवते. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आव्हानांना समोर ठेवणी द्यावे तयाला ज्याशी मिळती मार्ग सत्तर, असे रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. कदाचित थोडीशी माझी कविता चुकली, पण दादा तुम्ही क्षमा.